निशा आणि दिशा या दोन्ही जुळ्या बहिणी आज खूप आनंदित होत्या. त्यांचे बालपणीचे स्वप्न पूर्ण होणार होते.
निशा, आपल्याला नेहमीच आपले लग्न एकाच दिवशी व्हावे असे वाटत होते, पण आपण कधीच विचार केला नव्हता की आपण लग्न करून एकाच घरी जाऊ.
हो दिशा, तुला माहिती आहे, आपले सर्व लग्न समारंभ एकाच दिवशी होतील. आपले हळदीचे विधीसुद्धा एकत्र होतील.
निशा, दिशा, लवकर तयार व्हा. हळदीच्या समारंभाची वेळ झाली आहे. तुला बाहेर बोलावत आहेत. सर्वप्रथम आपल्याला दुर्गा मातेची पूजा आणि अंत्यसंस्कार करायचे आहेत. त्यानंतर तुमचा हळदीचा विधी सुरू होईल.
ठीक आहे आई, चल आपण दोघेही आता तयार होऊ. सर्व पाहुणे आले आहेत का?
हो बेटा, सर्व पाहुणे आले आहेत, म्हणूनच आम्ही तुमची वाट पाहत आहोत.
अंजली, सौम्या आणि राधिका कुठे आहेत? हे मला माहिती नाही. त्यांनी सांगितले होते की ते आमच्या हळदी समारंभाला नक्कीच येतील.
निशा, तू राधिकाला का फोन केलास? तुला माहिती आहे की ती तुझ्याशी नीट बोलत नाही. मला तिचा स्वभाव आवडत नाही. ती सर्वांना फोन करत असते.
मी माझ्या अगदी जवळच्या मैत्रिणींपैकी काहींनाच आमंत्रित केले आहे. मी सर्वांना आमंत्रित केलेले नाही. मला राधिकाचे आगमन अजिबात आवडलेले नाही.
काही हरकत नाही, त्यांना आमंत्रित करण्यात काहीच गैर नाही. हा लग्नाचा कार्यक्रम आहे, मित्रांना आमंत्रित करणे चांगले असते.
आई, मी तिला आमंत्रित केले नव्हते. मी सर्वांना आमंत्रित करत असताना राधिका म्हणाली की तिलाही तुमच्या हळदीच्या कार्यक्रमाला यायचं आहे, तू मला फोन करणार नाहीस का? म्हणून मी म्हणाले, जेव्हा ती स्वतः येण्यास सांगत होती तेव्हा मी तिला येण्यास सांगितले, पण मला वाटत नाही की ती येईल. ती खूप गर्विष्ठ आहे. ती एका श्रीमंत कुटुंबातील मुलगी आहे आणि तिला तिच्या
श्रीमंतीचा खूप अभिमान होता.
निशा, दिशा, लवकर तयार व्हा, तुमच्या सर्व मैत्रिणी आल्या आहेत.
आई बोलावत आहे, चला लवकर जाऊया. निशा आणि दिशा दोघेही पिवळे कपडे घालून तयार होतात. अंगणात बाहेर पडताच त्यांना दिसते की त्यांच्या सर्व मैत्रिणी आल्या आहेत, ज्यात राधिका देखील आहे.
मला माहीत होतं की ही नक्कीच येणार आहे. मला तिला पाहून देखील सुद्धा खूप चीड येते.
सोड ना बहीण. अरे तुम्ही दोघं लग्न करत आहे आणि तेही एकाच घरात. अरे वा, छान छान छान. मला तर असं वाटतं की तुमचे नवरे दिशाला निशा आणि दिशाला निशा असे समजतील. आहा.
अरे बस कर, असा मजाक नको करूस.
अरे काही हरकत नाही दिशा, ती आपली पाहुणी आहे. चल आईला बोलावून घेऊया, आपण दुर्गे मातेची पूजा करूया.
चला मुलींनो, दुर्गे मातेचा आशीर्वाद घेऊया. तिच्या आशीर्वादाने सर्व त्रास दूर होतील आणि सर्व कामं यशस्वी होतील. दुर्गे माते आईला प्रार्थना करा की तुमचं लग्न शांततेत पार पडू द्या.
निशा आणि दिशा त्यांच्या घरात मा दुर्गेची मोठी पूजा चालू असते आणि निशा आणि दिशा मा दुर्गेला प्रार्थना करत असतात की आमचं लग्न निर्विघ्नपणे पार पडू दे. दुसरीकडे राधिका मनातल्या मनात विचार करत असते.
निशा, तू माझ्या बॉयफ्रेंडला फसवलंस आणि माझ्या बॉयफ्रेंडसोबत लग्न करत आहेस. बघ, तू ही ही हळद लावशील हे मी कधीच सहन करू शकणार नाही. रोहन माझा बॉयफ्रेंड होता आणि माझाच राहील. मी त्याच्यावर खूप प्रेम करत होते, पण आज तू त्याची बायको होणार आहेस आणि मी ते होऊ देणार नाही. मी हळदीत असं काही मिसळेन की तुझ्या संपूर्ण शरीराला ॲलर्जी होईल. इतकी धोकादायक ॲलर्जी की तुम्ही दोघेही लग्नाच्या मंडपात बसूच शकणार नाहीस.
राधिका सर्वांच्या नजरेतून सुटून हळदीत ॲलर्जी निर्माण करणारा पदार्थ मिसळते. तिला वाटलं की तिच्या धूर्त योजनेत ती यशस्वी झाली आहे, पण तसं झालं नाही. सगळे हळदीच्या विधीसाठी गाणे तयार करत होते. मग दिशाची आई निशा त्यांच्याकडे येते.
मुलींनो, हळदीच्या आधी कपाळावर आणि हातापायावर थोडं तेल लावा. हा दुर्गा मातेचा आशीर्वाद आहे. यामुळे तुमचे सौंदर्य आणखीन वाढेल.
ठीक आहे आई.
चल राधिका, चला आपण सर्वजण नाचूया. बघा ढोलकी वाजत आहे.
निशा आणि दिशाने हळद लावायला सुरुवात केली आहे. हा हा आपल्या प्रिय मैत्रिणींचे लग्न आहे आणि हळदीचा समारंभ आहे, म्हणून मी आज खूप नाचेन. मला समजत नाही की ही राधिका आज इतकी आनंदी का आहे.
नाहीतर ती आपला खूप द्वेष करते. बहुतेक ती सुधारली असेल.
ही तर चांगली गोष्ट आहे. यामुळे आपल्या हळदीच्या समारंभात आकर्षण वाढेल.
निशा आणि दिशाने ते तेल लावले आणि हळदीचा समारंभ सुरू झाला. राधिका पाहते की तिने हळदीत मिसळलेला ॲलर्जीचा पदार्थ निशा आणि दिशावर परिणाम करत नाही. दोघेही आरामात बसले होते.
हे कसं शक्य आहे? मी इतके महागडे ॲलर्जी निर्माण करणारे द्रव विकत घेतले होते, त्याचा त्यांच्यावर परिणाम का झाला नाही?
माजी, मी मंदिरात एका भांड्यात तेल ठेवले होते जे निशा आणि दिशाला हळदीने लावायचे होते आणि ते मंदिरात ठेवलेले नाही. मला माहीत नाही की ते कुठे ठेवले आहे. तुम्ही ते भांडे कुठे पाहिले आहे का? नाही सुनबाई, मी ते पाहिले नाही.
आई, तुम्ही आम्हाला तेल दिले होते. आम्ही ते तेल लावले सुद्धा. तुम्ही म्हणाला होता की हे तेल दुर्गा मातेचे आशीर्वाद आहेत.
मी कोणते तेल आणले बेटा? मग खूप वेळांपासून ते भांडे शोधत आहे.
आई, काही काळापूर्वी जेव्हा हळदीचा समारंभ सुरू होणार होता तेव्हा तुम्ही आम्हाला भांडे दिले होते.
हे कसं शक्य आहे? मी मंदिरातून हे भांडे आणले नाही. मग माझ्या रूपात याचा अर्थ असा की आज हळदीच्या समारंभात माता दुर्गेने तुम्हा दोघांना आशीर्वाद दिला आहे. मुलींनो, ही तुमच्या दोघांसाठी खूप भाग्याची गोष्ट आहे. आज माता दुर्गा स्वतः तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आली होती. माझ्या मुलींनो, माता दुर्गेने तुम्हा दोघांना स्वतःच्या हातांनी तेल दिले आहे. तुम्ही दोघेही खूप भाग्यवान आहात. आता तुम्हा दोघांना तिचे आशीर्वाद मिळाले आहेत. आता पहा, हे लग्न देखील कोणत्या कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होईल तिच्या आशीर्वादाने.
राधिका खूप घाबरते आणि तिच्या मनात ती माता दुर्गेला माफी मागते.
आई दुर्गे, मला माफ कर. मी खूप मोठी चूक केली आहे. मी आता कधीही कोणाचा द्वेष करणार नाही. मला माहिती आहे की मी द्वेषातून बाहेर पडले आहे. आज मला निशा आणि दिशाला इजा करायची होती, पण तुझ्या शक्तीने तू त्या द्रवाचा परिणाम निरर्थक केलास, ज्यामुळे निशा आणि दिशाच्या शरीरावर ॲलर्जी होऊ शकली नाही. मला माफ कर माता, आता मी पुन्हा कधीही असे करणार नाही.
राधिकाच्या डोळ्यात अश्रू होते. देव स्वतः त्यांना क्षमा करतो ज्यांना त्यांची चूक कळते. राधिका सर्वांसोबत हळदीचा विधी आनंदाने पूर्ण करते. राधिकाचे बदललेले वर्तन पाहून निशा आणि दिशा देखील खूप आनंदी झाले आणि मग मा दुर्गेच्या आशीर्वादाने निशा आणि दिशा दोन्ही बहिणींचे लग्न धूमधडाक्यात पूर्ण झाले.